नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. दौलताबादचा किल्ला, याला देवगिरी किल्ला असंही म्हटलं जातं. हा किल्ला छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात दौलताबाद या गावामध्ये स्थित आहे आणि हा एक ऐतिहासिक स्थळ आहे. ही यादव घराण्याची राजधानी होती. 9वे शतक ते 14वे शतकात थोड्या काळासाठी दिल्ली सल्तनतची राजधानी 1327 ते 1334 आणि नंतर अहमदनगर सल्तनतची 1499 ते 1636 दुय्यम राजधानी होती. मित्रांनो, तुम्ही कधी पण जे आहे ना, कधी पण किल्ले फिरायला आले ना, कधी पण आधी पोस्टरमधली माहिती वाचत जा. त्या माहिती त्या पोस्टरवरती सगळं काही तुम्हाला दिलेलं असतं बघा. टोटल सगळ्या माहिती, म्हणजे आतापर्यंत त्या किल्ल्याची, किल्ला असो किंवा कोणताही परिसर असो नाही का. तर आता आपण जे आहे ना जस्ट एंटर केलं होतं आतमध्ये. आता हे मेन गेट आहे बघा, मेन दरवाजा आहे. आता इथून जे आहे ना पहिले तिकीट काढावं लागतं. तर मी आणि सर जे आहे ना तिकीट काढण्यासाठी आलो होतो तिकीट घरवर. लय तर लय तुम्हाला 30 ते 40 रुपयाचं तिकीट भेटून जाईल इथून. तर 25 रुपये तिकीट आहे, सॉरी 25 रुपये तिकीट आहे मित्रांनो. तर 25 रुपयाचं तिकीट तुम्हाला पर्सन वाईज, एका पर्सनचं 25 रुपये. आणि किल्ल्याच्या बाहेर बघू शकता तुम्ही मित्रांनो, एवढं सुंदर परिसर आहे. एक झाड आहे मोठं आणि पलीकड जे आहे ना पलीकडं, आता मी पलीकडं पुढं जातो थोडंसं. तर हे बघू शकता मित्रांनो, तिकीट काढलेत आम्ही 25 रुपयाचं एक जणाचं. आणि आता तिकीट काढून मस्त चाललो होतो किल्ल्याकडं. तर किल्ल्याच्या बाहेर मी सांगत होतो मस्त नेचर आहे बघा. राईट साईडला जे आहे ना, राईट साईडला एकदम मस्त नेचर बघायला भेटेल तुम्हाला. हे झाडं आणि बनवलेले आणि डेली काम चालू असतं थोडं नाही का, म्हणजे असं चांगलं सुंदर ठेवण्यासाठी. महत्त्वाचं म्हणजे डस्टबिन वगैरे पण असतात. बरेच लोक येतात मित्रांनो इथं. आणि तुम्हाला एक दाखवायचं मला की हे नकाशा आहे बघा, हा एक दौलताबाद किल्ल्याचा एक पूर्ण नकाशा आहे. तर पूर्ण आतमध्ये किल्लाचं पॉईंट, कोणकोणते पॉईंट आहे ते बघू शकता. तर तुमच्या स्क्रीनवर, आपल्या स्क्रीनवर तुम्हाला सगळे काही पॉईंट मी सांगू शकत नाही, आता लय मोठा व्हिडिओ होईल मग त्याच्यामुळं. तर पहा स्क्रीनवरती प्रत्येक पॉईंट आणि विश्लेषण आणि किती मीटर डिस्टन्स, टाईम सगळं काही दिलेलं आहे. तर हा एक लोकेशन प्लॅन आहे दौलताबाद किल्ल्याचा. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता पुढे जाऊयात, निघूयात. आणि बघा वरती जे आहे ना, वरती आता एक लेफ्ट साईडला इथून किल्ल्याची रचना चालू होती, स्टार्ट होते बघा सगळं काही. तर महत्त्वाचं म्हणजे आहे ना, थोडंसं पुढं गेल्यानंतर आम्ही इथं आलो होतो आणि इथं चेकिंग पॉईंट असते बघा, पूर्ण चेक करते तर, आणि करायलाच पाहिजे. आतमध्ये जाताना तुम्ही कोणत्याही गोष्टी घेऊन जाऊ नका ज्या की हानिकारक असतात बाकीच्यासाठी. स्मोकिंग, ड्रिंकिंग अजिबात अलाउड नाही आहे. तर हे बघू शकता सिक्युरिटी चेकिंग चालू होती आमची. चेकिंग बिकिंग झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी पुढं निघालोत. आणि पुढं आल्यानंतर मित्रांनो हे बघू शकता थोडीशी माहिती, दरवाजे वगैरे सगळं काही मी तुम्हाला दाखवते. दौलताबाद किल्ल्याची माहिती पूर्ण. कधी पण किल्ल्यावर आले ना तुम्ही मित्रांनो, तर हे पोस्टरवर जी माहिती दिलेली असते ती कधी पण वाचायला विसरू नका, कारण ही जी माहिती आहे ना ही पूर्ण जी आहे ना एकदम खरी असती आणि रिअल. मित्रांनो, हे किल्ल्याचं हे मुख्य द्वारामधून आम्ही आतमध्ये आलो, दरवाजामधून. तर असा इंटरफेस ओपन झाला मस्तपैकी, खूपच छान वाटलं. तर पुढे गेल्यानंतर लेफ्ट साईडला तोफ आहे, त्यात प्रत्येक तोफ वेगवेगळी प्रकारची तोफ येतात प्रत्येक, नाही का.
फायनली मित्रांनो, मी आता आलो daulatabad killa येथे आणि आपली पूर्ण या किल्ल्याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटणार आहे. तर ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा मी स्वागत करतो. ॲक्च्युली काल जी आहे ना, काल आपण केलेला एक शूट खतरनाक, त्याच्यामध्ये तुम्हाला वेरूळच्या लेण्या पूर्ण काही कव्हर केलेल्या आहेत. जेवढी माझ्याच्याने माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर हा व्हिडिओ पूर्ण आवडल्यावर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला असेच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
तर मित्रांनो, डाव्या साईडला गेल्यानंतर प्रत्येक तोफ तुम्हाला प्रत्येक वेगवेगळी तोफ तिथं बघायला भेटेल. आता या पोस्टरवरती छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती, किल्ल्याची माहिती, परत अजून ते तोप दीर्घा असं काहीतरी होतं बरं का. तर हे बघू शकता. तर ही तोफ आहे, अशा बऱ्याच तोफ आहेत. प्रत्येक तोफची माहिती तुम्हाला सांगायला जर गेलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल, पण तुम्ही एक अंदाजा लावू शकता. पण या इथं जे आहे ना तोफची माहिती दिलेली नाही आहे, कारण फक्त समोर जे आहे ना तुम्हाला किल्ले बघायला भेटतील आणि तोफ बघायला भेटेल, नाही का. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक किल्ला वेगळा आहे, त्याची थोडीशी माहिती आणि नाही का. छत्रपती शिवाजी महाराजाचं जन्मस्थळ, शिवनेरी किल्ल्याची हे चित्र आहे बघा. ही तोफ बघा, प्रत्येक तोफ तुम्हाला वेगवेगळी बघायला भेटेल. तर विचार करा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या तोफा कशा होत्या, तर ह्या किती काम येत असतील त्या टायमाला. सध्या बंदूक, रणगाडे, परत अजून ग्रेनेड वगैरे असतात ना, तसंच त्या टायमाला फक्त ते तोफ होतं. तर ते तोफ खूपच फायद्याचं राहायचं. मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस किल्ल्याच्या आतमध्ये येता ना तुम्हाला अशा बऱ्याच प्रकारच्या तोफ बघायला भेटतील. प्रत्येक तोफचा आकार, डिझाईन सगळ्या वेगवेगळ्या आहेत. आणि हे बघू शकता, मी प्रत्येक ठिकाणी जात होतो, प्रत्येक तोफच्या जवळ आणि व्हिडिओ शूट करत होतो. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तोफ मला जी आहे ना वेगवेगळी बघायला भेटत होती. तर ही एक वेगळी तोफ आहे बघा. तर ही नेमकं तुम्ही आतमध्ये आल्या ना तर तुम्हाला भेटून जाईल बघा, बघायला आल्या आल्याच. त्याचा आकार आणि त्याची डिझाईन बघा, त्याच्यामध्ये काही फेरबदल नाही आहे. जशी जुन्या काळामध्ये जशी होती तशीच आता पण आहे. तर विचार करा याच्यामधून किती जो मोठा गोळा बाहेर पडत असेल आणि किती लांब जात असेल. सहज म्हणलं आतमध्ये कॅमेरा थोडा झूम करावं, तर बघा आतमध्ये काय होतं. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा काय होतं आतमध्ये. तर काय सांगा तुम्हाला, लोकल इकडे हे बघू शकता, इथं माहिती आहे जी कॅनॉज ॲट daulatabad fort, इंग्लिशमध्ये सगळे नाही का, ज्यांना ज्यांना कळन त्यांना कळन.
बघा. तर हे झाल्यानंतर आम्ही थोडंसं म्हटलं पुढं जावं आपल्याला. हे बघा किल्ल्याचा दुसरा दरवाजा आहे, म्हणजे मुख्य दरवाजातून आपण आतमध्ये आल्यानंतर दुसरा दरवाजा आहे. आता हे तुम्हाला समोरचे एक एक छोटे छोटे रूम दिसतात बघा, त्या प्रत्येक रूममध्ये वेगवेगळी तोफ आहे बघा. आता जसं मी तुम्हाला तोफ दाखवल्या तर त्या प्रकारच्या आता ही तोफ बघा मित्रांनो, ही थोडी वेगळीच आहे नाही का. प्रत्येक तोफचा आकार, प्रत्येक तोफची डिझाईन, सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. मित्रांनो हे दरवाजे बघा जुन्या काळातले कसे आत जायचे खतरनाक. तर ह्या किल्ल्याला आतापर्यंत कोणी जिंकलेलं नाही, कारण ते सांगतो तुम्हाला पुढं चालून, पुढं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा किल्लाच होता तसा खतरनाक. पूर्ण माहिती तुम्हाला जेवढी मला माहिती तेवढी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ही पण एक तोफ वेगळीच आहे, प्रत्येक तोफचं वैशिष्ट्य पण वेगळं आहे, काम पण विचार करा हे याचं जड किती असेल, लोखंडाचं आहे पूर्ण हे. तर हे विचार करा मावळे त्या टायमाला जे मावळे होते ते उचलीत कसे असते एवढ्या जड वस्तूंना. तर विचार करा ताकद, जुने माणसं, हे सगळ्या गोष्टी मॅटर करतात नाही का. तर आता हे दरवाजा बघा, तर याच्यामधून आत जाणार आहेत आम्ही आता. तर त्याच्यापूर्वी तुम्हाला एक सांगतो की हे जे हत्ती आहेत ना, एक राईट साईडला एक हत्ती होता आणि लेफ्ट साईडला एक होता, दोन हत्ती होते. तर विचार करा मित्रांनो त्या टायमाला कलाकृती कशी, कारागिरी कशी अशी त्याची बघा, दगडावर कोरलेला विषय सगळं ह्यो. जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं आपल्या वेरूळच्या लेण्या, तर तिथं पण तसं दगडामध्ये पूर्ण लेणी कोरलेली होती. तर जुन्या लोकांना कलाकृती म्हणजे जुन्या लोकांमध्ये पण भरपूर कला होती आणि भयानक कला होती ती. सध्या जी कला, ती जी कला आहे ना जुन्या लोकांकडे होती ना, ती कला जी आहे ना आता कमी पाहायला भेटते. तर हे बघू शकता मित्रांनो, दरवाजामध्ये एक छोटासा दरवाजा आत जायचा, जेणेकरून बाहेर यायला सोपं जावं नाही का, असं दरवाजा, मोठा दरवाजा उघडायच्या आधी छोट्या दरवाजाने. आणि हे बघा जुन्या दरवाजाची पद्धत बघा, आणि बघा ते जुने दरवाजे, हे बघा इथं तीन खांब दिसले होते आम्हाला बघायला भेटले होते. त्याच्यानंतर हे एक मुख्य नाही का दुसरा दरवाजा आहे, म्हणजे मुख्य दरवाजामधून तुम्ही आतमध्ये आले का हा एक दुसरा दरवाजा आहे. त्याच्यानंतर ही लेफ्ट साईडची बाजू आहे आणि आतमध्ये आल्यानंतर एक बघा बाहेरचा व्ह्यू दाखवतो. जसा एंटर केल्यानंतर बाहेरून कॅमेरा फिरवला मी, तर हे मला एक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या छान प्रकारच्या डिझाईन बघायला भेटल्या. त्याच्यानंतर बरेच लोक आले तिथं, तर मस्तपैकी म्हणलं थोडंसं दमादम आणि दमादम सगळी माहिती घेत तुम्हाला सगळं दाखवावं. हे बघा जुन्या काळामध्ये मित्रांनो जसा किल्ला होता तसा परफेक्टली किल्ला राहिला नाही, मोडतोड झालेली आहे भरपूर. तर तो किल्ला म्हणजे इथं बघा आता आम्ही पुढे आल्यानंतर सरस्वती विहीर एक जागा होती, एक स्पॉट होता, म्हणलं चला आता तिथं जावं. तर सरस्वती विहीरकडे चाललो होतो आम्ही. तर सरस्वती विहीर म्हणजे एक मोठी विहीर आहे बघा. आता मला वाटलं होतं सरस्वती विहीर म्हणजे एक छोटी विहीर असेल, तर मी माझा पण फर्स्ट टाईम इथं आल्यानंतर मी पण फर्स्ट टाईमच पाहतोय. तर विचार करा हे पूर्ण भरल्यानंतर याच्यामध्ये पाणी किती असं असत असेल पूर्ण भरल्यानंतर.
भयानक विषय. कडीने सध्या मोटरी टाकलेल्या आहे त्याच्यामध्ये, पण जुन्या काळामध्ये काय मोटरी नव्हत्या. हे बघू शकता तुम्ही, जुन्या पद्धतीची बांधकाम म्हणा, हे सगळं असं दगडाचं बांधकाम होतं आणि मजबूत. इथं पायऱ्या आहेत मित्रांनो, कदाचित इथं आंघोळ्या भेंगोळ्या सगळ्या गोष्टी करीत असतील जुने जे जुने लोक होते ते करीत असतील नाही का. किल्ल्याचा ना प्रत्येक गोष्ट, प्रत्येक पार्ट ना पार्ट एक महत्त्वाचा पाय आहे मित्रांनो. तर सरस्वती बावडी म्हणजे सरस्वती बाग मराठीमधून, तर त्याची माहिती तुम्हाला इथं आल्यानंतर भेटून जाईल बघायला. त्याची ते तुम्हाला म्हणलं तुम्ही की कोणतेही पोस्टर आलं ना तर त्याची पूर्ण माहिती वाचा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती परिपूर्ण कळून जाईल. थोडंसं पुढं आल्यानंतर आम्हाला कचेरी इमारत लागली होती, तर तिकडं आम्ही नाही गेलो कारण तिकडे एवढं काय दाखवण्यासारखं नव्हतं. त्याच्यानंतर हे बघा मित्रांनो, जुने असे बारीक सारीक रूम आणि ते समोरचं जे दिसतंय तुम्हाला, तर त्याची पण माहिती मी तुम्हाला पुढे पुढे गेल्यानंतर सांगणार आहे, पण हे आधी बघून घ्या. हे बघा छोट्या रूम किती छान दिसतात. तर मित्रांनो थोडंसं पुढे गेल्यानंतर आम्हाला मोठं एक स्टॅच्यू, मोठं एक स्तंभ दिसला. तर मला अजून याचं नाव माहीत नव्हतं, पण पुढे गेल्यानंतर मला पण त्याचं नाव माहीत होईल. तर मित्रांनो हे लय लांबून दिसतं बरं का ते आता स्टॅच्यू, ते लांबून संभाजीनगरमधून सुद्धा दिसतो. तर हे बघा हराभरा सगळं हिरवं हिरवंगार वातावरण आणि इकडे एक स्पॉट होता चांगला, तर म्हणलं ते पण त्याच्याकडे पण जावं. तर चला मित्रांनो, इथे एक भारत माताचं मंदिर पण आहे आणि भारत माताचं मंदिर जे आहे ना लेफ्ट साईडला आहे बघा, तर तिकडं जाऊयात, बघूत किती मस्त आहे ते. तर चला मित्रांनो, आता भारत माताच्या मंदिरामध्ये एंटर करूत आपण थोड्याच वेळाने. तर बाहेरून हे बघा, मंदिरात जाण्याआधी एक असा एक सीन आहे, छोटासा प्रवेशद्वार आहे. तर इथं बाहेर आल्यानंतर तुम्हाला भारत माता मंदिराची पूर्ण डिटेल बघायला भेटेल, वाचायला भेटेल. तर भारत माताचं मंदिर जे आहे ना 87 बाय 87 मीटरचं आहे आणि 10 ते 11व्या शतकातील यादवकालीन मंदिरापासून प्राप्त केले आहेत. तर असं काहीतरी पूर्ण माहिती आहे, ती पूर्ण माहिती वाचूनच आतमध्ये जा. तर मित्रांनो आतमध्ये आल्यानंतर हे बघू शकता पूर्ण एरिया एवढा प्लेन आणि भरपूर अशी मोकळी जागा इथं मंदिराच्या बाहेर. आणि हे बघू शकता समोर मंदिर आहे, मूर्ती समोर, देवीची मूर्ती समोर. मित्रांनो हे बघा पाण्याचा मोठा कुंड बघायला भेटला इथं आम्हाला. आणि कुंडच नाही तर बरेच असे काहीतरी स्पॉट, बरेच स्टॅच्यू भारी भारी ते पूर्ण बघायला भेटले आम्हाला. तर हे बघू शकता मित्रांनो काही गोष्टी पडलेल्या पण आहेत. मित्रांनो हे मंदिर खूप जुनं असून देखील एवढं भारी आहे, म्हणजे एवढं अजून पण त्याचं म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत तशाच अजून. तर दगडावर कोरलेली डिझाईन अजून आहे तशीच आहे.
मित्रांनो, तुम्हाला दगडावर कोरलेल्या खूप साऱ्या छान प्रकारच्या नक्षा बघायला भेटतील इथं, बारीक सारीक नाही का. तर इथं या, नक्की भेट द्या आणि बारीक सारीक गोष्टी बघायला विसरू नका. तर हे बघू शकता पूर्ण नजारा. भारत माता मंदिर हे दौलताबाद किल्ल्यावरती तुम्ही गेल्यानंतर डाव्या साईडलाच आहे. तर मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर हे बघू शकता भारत मातेचं मंदिर आणि मूर्ती. तर मंदिराच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता. तर हे बघू शकता मित्रांनो, मंदिराचं एक साचा, मंदिराची बनावट जुन्या पद्धतीची, पण त्या मंदिराला अजून एवढ्या वर्षापूर्वीचं असून देखील अजून जास्त काही झालेलं नाही. फक्त याचा कलर गेलेला आहे, पण याचं भरभक्कम काम आहे तसंच अजून. हे बघा मित्रांनो, खांब जे आहेत ना, पूर्ण सगळे खांब, किती जास्तीत जास्त खांब इथे लावण्यात आलेले आहेत बघा. मित्रांनो, हे बघा चांद मिनार, याला चांद मिनार म्हणलं जातं. याची उंची भरपूर आहे. तर याची माहिती तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे मी थोड्या वेळाने. पण याच्यामधून आतमध्ये वर जाता येत होतो पहिलं, पण आता ते बंद आहे सध्या, मी गेलो होतो त्यावेळेस. तर हे बघू शकता, तर हे पूर्ण चुन्यापासून बनवलेली आहे. चुना नसतो का त्यापासून. हे बघू शकता, हा उंच मिनार मनोरा अल उद्दीन बहमनी अहमद शाह द्वितीय द्वारा निर्मित फारसी वास्तुकलेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे आणि इसवी सन 1445मध्ये बांधलं गेलेलं आहे. तर दुसरं एक लोकसंग्रहालय मला बघायला भेटलं होतं, तर त्याच्याकडे जावं म्हणलं. मित्रांनो, हे बघू शकता इथं तोफेचे बरंच साहित्य आहे, भरपूर साऱ्या तोफा होत्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या. तर समोर बघा, समोर पण भरपूर आहे. तर मित्रांनो, एक नवीन लोकेशनवर आलो होतो आम्ही, आमखासमध्ये. तर बघूत पुढं काय आहे.
कायची मूर्ती उडालेली.
तर आमखास म्हणजे तिथं मूर्त्यांचा संग्रह आहे बराच मोठा. प्रत्येक मूर्ती, प्रत्येक वेगवेगळी मूर्ती बघायला भेटेल तुम्हाला. तर तुम्हाला मी थोडक्यात सगळ्या मूर्त्या दाखवणार आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, काही मूर्त्याचं जे आहे ना थोडंसं नुकसान झालेलं आहे, पण काही मूर्त्या अजून आहेत तशाच आहेत. आणि प्रत्येक मूर्तीचा आकार, प्रत्येक मूर्तीचं एक वैशिष्ट्य आहे. आणि खूप सारं मनावर जर म्हणायला जर लावलं तर 1-2 तास एका मूर्तीवर 1 तास बोलायला कमी पडेल, एवढ्या या मूर्तीचं एक विश्लेषण आहे, म्हणजे विशेष रूप आहे. तर बघू शकता मित्रांनो, याच्यावर डिझाईन किती छान केलेली, बारीक बारीक गोष्ट एक आकृती निर्माण केलेली आहे, म्हणजे कारागिरी बघा फक्त. तर देवाचे म्हणा किंवा एखाद्या वस्तुकला म्हणा, काही पण नवीन काय ते याच्यावर काढलेलं आहे, बघू शकता मित्रांनो.
मित्रांनो, आम खास महालाची माहिती इथं दिलेली आहे बघा, तुम्ही वाचू शकता स्क्रीनवर, पूर्ण माहिती दिलेली आहे.
अरे तुला
मित्रांनो, हे बघू शकता काळा कोट. तर या काळा कोट किल्ल्याच्या म्हणजे एक ते किल्ल्यामधला एक पार्ट आहे मित्रांनो, भाग आहे. ही पूर्ण माहिती आहे बघा, स्क्रीनशॉट काढून वाचून घ्या.
आता हे मोठा दरवाजा आहे का?
मित्रांनो, आता किल्ल्याचा मुख्य दरवाजामध्ये मी एंट्री करत आहे. हे बघू शकता, हे मुख्य गेट आहे किल्ल्याचं. तर आता जस्ट मी आतमध्ये चाललो आहे. तर किल्ल्याचे दरवाजे बघा किती सुंदर, किती खतरनाक इथं. सुंदर नाही म्हणता यायचे, पण खतरनाक म्हणजे नाही का. तर या किल्ल्याचे प्रत्येक पार्ट एवढे मजबूत होते आणि एक किल्ला आतापर्यंत अद्यापही कोणाला जिंकू शकलं नाही कोणी, कारण किल्ल्याच्या चारही बाजूनी मित्रांनो खाई आहे आणि त्या खाईमध्ये तुम्हाला मी सगळी माहिती सांगतो पुढे चालून, पण त्या खाईमध्ये मगरी, साप, किल्ल्याच्या अवतीभोवती कचरा करू नये ही एक विनंती माझी. तर मी गेल्यानंतर थोड्या जागेवर कचरा बघायला भेटला होता तिथं मला, तर कृपया करून कोणी असा कचरा करू नका इकडं. तर मित्रांनो, एक चिनी महाल म्हणून एक महाल आहे, तो आता सध्या थोडासा पडलेला आहे, पण एक 2 मजली इमारत होती चिनी महाल. तर 1679 ते 1700 या शतकामध्ये एक जण इथं कोंडून ठेवलं होतं एका जणाला. तर त्याचं नाव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ते कोण होता. तर दुसरी गोष्ट हे बघू शकता, आता एक तोफ आहे वर, तर ती तोफ पाहण्यासाठी आपल्याला वरती जायचं आहे. तर त्या तोफचं नाव आहे मित्रांनो मेंढा तोफ. तरी खूप तोफ मोठी होती. या तोफेचं खरे नाव किल्ला शिकन होतं.
तर मित्रांनो, ही आहे ती मेंढा तोफ. तर याचं नाव आहे मेंढा तोफ. तर युद्धाच्या वेळेस जे आहे ना याचा वापर भरपूर प्रमाणात केला गेला होता. शक्यतो ह्या किल्ल्यावरती कोणी येतच नव्हतं, कारण हे किल्ला जिंकणं सोपं नव्हतं. पण जरी इमर्जन्सी काही प्रॉब्लेम आला तर मोठमोठले साहित्य, मोठमोठले साधन तर त्यासाठी सुरक्षतेसाठी होते. त्याच्यामध्ये एक मेंढा तोफचा पण उल्लेख आहे. खूप मोठी तोफ आहे मित्रांनो ही. तर ह्याच्यावर बसायला नाही पाहिजे, हे लोक इथं बसत होते येऊन. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आता मित्रांनो आता येतो, हे बघू शकता. तर हा जो पूल दिसतो तुम्हाला समोरचा, तर हा पूल आत्ता बांधलेला आहे, पहिले हा पूल नव्हता. आणि त्याच्या खालीच बघू शकता पूर्ण पाणी आहे, मोठी दरी आहे, त्या दरीमध्ये पूर्ण पाणी आहे. तर किल्ल्याला फक्त जोडलेला एकमेव जोडलेला पार्ट म्हणजे हा पूल आहे. त्याच्यानंतर किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग कोणताही नाही. आणि ह्या पाण्यामध्ये पहिले मगरी होत्या, सध्या मगरी नाहीत. पण बघू शकता हे पूल, खाली एक पूल बघू राहिले तुम्ही, तो पूल होता जुना. तर हा नवीन पूल बांधला गेलेला आहे. पण किल्ल्याला जर जोडण्याचा मार्ग असेल तर ते एकमेव गोष्ट म्हणजे हा पूल. तर बघा मित्रांनो, किल्ल्याच्या चारही बाजूनी पूर्ण मोठी दरी होती. शत्रूचा कधीही, शत्रू असो किंवा कोणीही या किल्ल्याला अद्यापही जिंकू न शकण्याचं कारण मित्रांनो तेच आहे की या किल्ल्याच्या चारही बाजूंनी पाणी होतं आणि पाण्यामध्ये असले खतरनाक खतरनाक प्राणी होते की मगरी म्हणा, साप म्हणा, विषारी साप, ह्या सगळ्या गोष्टी होत्या पाण्यामध्ये. तर हे बघू शकता, ही एक असं ठिकाण आहे की इथून जर शत्रूवरती आले तर त्यांचं मुंडकं कापलं जात होतं, म्हणजे भयानक विषय होता. तर अंधेरी मार्ग आता स्टार्ट झालेला आहे. तर अंधेरी मार्गामध्ये खूप भयानक मार्ग आहे. तर जरी शत्रू आतमध्ये आला तरी इथून पुढं जाऊ शकणार नाही, कारण पुढं जे ना मित्रांनो भूलभुलैया दरवाजे येतं. दरवाजे कसे येतं की सिंगल दरवाजा नाही आहे, जाण्यासाठी खतरनाक वेगवेगळे प्रकारचे भयानक असे दरवाजे आहेत पुढं. तर ते दरवाजे पण असले होते की बाबा दरवाजात घुसाव कोणता ते कळत नव्हतं.
चालू नाही काय?
तर विचार करा, आपल्याला आत्ता कळत नाही, पण त्या टायमाला शत्रूंवर काय होत असन, म्हणजे शत्रू आतमध्ये जरी आले तरी मला नाही वाटत की कोणी जिंकून जात असन. तर हे अंधेरी मार्ग आहे मित्रांनो. अंधेरी हा किल्ल्यावर जाण्याचा एकमात्र मार्ग आहे. युद्धकाळात हा मार्ग शत्रूपासून वाचवण्यासाठी वापरला जात होता. 1952मध्ये पर्यटकांच्या सुविधेकरिता हे निर्माण केलं आहे. आणि हे बघू शकता, आता हे दरवाजा तुम्हाला वाटत असेल रोड आहे किंवा तुम्हाला वाटत असेल आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे. तर पुढे गेल्यानंतर मित्रांनो रोड संपून जातो. तर अशाच प्रकारे अजून तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, आपण आतमध्ये चाललेलो होतं आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर काहीच मेळ लागत नाही की जायचं आहे कुठं. टॉर्च लावावं लागत होती, भयानक अंधार होता आतमध्ये.
तर फायनली मित्रांनो, या भूलभुलैया मार्गामधून बाहेर आल्यानंतर मला असा एक इंटरफेस दिसला की इथून बाहेर आल्यानंतर थोडंसं बरं वाटलं. विचार करा, मलाच काही मेळ लागत नव्हता, तर त्या टायमाला त्या शत्रूंना कसा मेळ लागत असेल. म्हणजे जे नवीन जात आहे किल्ल्यावरती त्याला आतमध्ये येणं एवढं सोपं नव्हतं. तर हे बघू शकता, मी राईट साईडने तुम्हाला किल्ल्याचा राईट साईड दाखवत आहे. इकडं पण तसंच आहे, इकडं पण किल्ल्यावर जाण्याचा एकच मार्ग होता, तो म्हणजे फ्रंट साईडचा ते पूल. त्या पुलाव्यतिरिक्त कोणताही मार्ग किल्ल्यामध्ये जाता येत नव्हता, जाण्याचा मार्गच नव्हता. तर हे बघू शकता मित्रांनो, मी मगाशी तिथं होतो, तर तुम्हाला दाखवतो. ही जी सीडी आहे ना, ही आत्ता बनवली गेलेली आहे, पहिली सीडी नव्हती.
ए, तुला काय कळतंय मराठी?
तर मित्रांनो, हे आहे गणेश मंदिर. तर इथं गणेश मंदिर पण होतं मोठं, ते पण जुन्या काळापासूनच बांधलेलं आहे, असं नाही की आत्ता बांधलं आहे, जुन्या काळापासूनच आहे ते पण. तर किल्ल्याच्या वरती आल्यानंतर इथून बघा बाहेरचा नजारा असा दिसतो पूर्ण, खूप उंचीवरती आहे मी सध्या, अजून वरती जायचं आहे आपल्याला. तर हे बघू शकता, एक किल्ल्याचा एक फ्रंटचा पार्ट आहे ह्यो. तर याच्या आतमध्ये गेल्यानंतर कसा फिलिंग येते बघू आपण आतमध्ये जाऊन, नाही का. पण बाहेरचा नजारा बघा पूर्ण, बाहेरून पूर्ण काय दिसतं. चला आता याच्या आतमध्ये जाऊ, वरती जावं लागेल आपल्याला.
हा राव.
वरती आल्यानंतर मित्रांनो हे रूम बघा. तर असं मानलं जातं की औरंगजेब नाही का त्याचं एक आवडताच प्लेस होता ह्यो, असं एक लिहिण्यात आलेलं एक तर मगाशी माहितीवर वाचलं मी. तर हे बघा इथून बाहेरचा व्ह्यू बघा, पूर्ण शहर दिसू राहिलं डायरेक्ट. हे दौलताबाद गाव आहे, पूर्ण दिसू राहिलं ते बघा, एवढ्या उंचीवरती मी सध्या. आणि हे बघू शकता तिकडून आलो होतो आपण येताना स्टार्टिंगला. ते समोर बघा भारत माताचं मंदिर आहे ते समोरचं. तर ठीक आहे, आतमध्ये आल्यानंतर परत वरती जावं वाटलं तर हे बघू शकता छत, जे की आपण खालून बघत होतो तेच वरती तसं दिसतं बघा. तर अजून वरती जायचं होतं आपल्याला, कारण अजून वरती बऱ्याच स्पॉट राहिले आहेत बघण्यासारखे, समोर जाणार आहेत आपण. तर चला आता मित्रांनो वरती जाऊयात, वरून नजारा बघूयात, कारण सगळ्या स्टॉपला एक तोप आहे, तिचं नाव इथं बघा ते, त्याच्या आधी बघा जनार्दन स्वामींचं मंदिर आहे, जे की सध्या बंद होतं, मी गेलतो त्यावेळेस. तर मित्रांनो समोर गेल्यानंतर एक काळा पहाड तोप म्हणून पण एक मोठी तोप होती. तर ही तोप पण बऱ्याच वरती ठेवलेली आहे किल्ल्याच्या. तर बघू शकता मित्रांनो. आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दुर्गा तोप, जी किल्ल्याच्या सर्वात उंचीवर म्हणजे टोकावर ठेवलेली ही तोप आहे. ही तोप daulatabad किल्ल्याच्या सर्वात उंचावर ठेवली गेली आहे. आज आसपासच्या मोकळ्या मैदानातून आणि डोंगर व दऱ्यातून येणाऱ्या शत्रूपासून रोखण्यासाठी ही तोप ठेवली होती मित्रांनो. म्हणजे विचार करा ही तोफीचं एक फ्रिक्वेन्सी किती असेल, किती लांब या तोफीतला गोळा बाहेर पडत असेल. म्हणजे लांब लांबून येणारे शत्रूवर हमला करण्यासाठी ही तोफचा वापर केला जात होता. तर मित्रांनो सर्वात मोठी तोफ जरी म्हणलं तरी काय हरकत नाही, किल्ल्यावरची सर्वात मोठी तोफ होती. बघू शकता मित्रांनो आकाराचा खूप मोठी लांबट भयानक मोठी तोफ होती. शत्रूंपासून बचावासाठी ही तोफ वापरली जात होती. लांब लांबून शत्रूवर हल्ला करण्यासाठी ही तोफीचा वापर केला जात होता. तर इथपर्यंत आल्यानंतर मित्रांनो किल्ल्याची पूर्ण माहिती संपते.
फायनली मित्रांनो मस्तपैकी पूर्ण किल्ला तुम्हाला एक्सप्लोअर केला आहे पूर्ण. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ वाटला कसा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खूप मेहनत घेतली, एवढं भयानक चढ चढला आहे, तर त्यासाठी एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपण सोडित असतो, पोस्ट करीत असतो. तर ठीक आहे, चला धन्यवाद. भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, चांगल्या प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.